मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, एवढी थंडी आहे ना, हा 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 हा, हे बघा काय विचारू नका, जाम थंडी आहे. तर पण या जाम एवढ्या थंडीत सगळ्यांनी आम्ही आंघोळ केला. इकडे माझी गाडी आहे, इकडे ते बाकीच्यांची गाडी लागली आतमध्ये. तर एवढं थंडीत पण सगळ्यांनी आंघोळ केलेली आहे. आणि आता 7 वाजू गेले, 7:30 वाजू गेले आहेत. पालखी आता थोड्या टायमात शिर्डीकडे जाऊ निघत. तुम्हाला दाखवते आता आतमध्ये काय आता माहोल. जाम थंडी, जाम जाम म्हणजे. आणि एवढ्या थंडीत पण थंड पाण्याची आंघोळ करूची होती, पण आमका जरासा तो गरम पाणी मिळाला, गरम करून दिला नाही गरम पाणी, त्याच्यामुळं जरा बरा वाटतं. नाही चला दाखवते. शेवटची भेट घेताना आपण दिसतो आहे. हे बघा, आता एक फोटो बिटो काढूया पालखीसोबत. दर्शन साईबाबांचं दर्शन घेतलं. आता एक मस्त फोटो काढूया सगळ्यांसोबत. अशी पब्लिक आहे आपली. ॲक्शन यांच्यासोबत.
आठी जरा.
टेम्पो.
मित्रांनो, हॉल्टवरून निघूया. बरोबर 9:15 वाजलेत आणि आईसना स्टार्टर मारलं मी गाडी. पालखी गेली पुढे या, पालखीच्या पुढे पुढे मागे मागे, पालखीच्या मागे मागे आपण जाऊया. थंडी एवढी आहे ना काय विचारू नको. तर चला आधी पहिले जाऊया, बाबांचं दर्शन घेऊया, त्यानंतर आपण मुंबई घेणार आहोत. बघूया कसा प्रवास होतो तो. आता आधी इथून हॉल्टवरनं निघूया, चला. तर मंडळींनो, आता पालखी आपली आलेली आहे जवळजवळ. चला, ओम साईराम.
साईराम.
पोचलो शिर्डीमध्ये. शिर्डीत तर आता बघूया, आता जाईन सरळ खंडोबा मंदिरात. आलो आहे फायनली आपल्या खंडोबा मंदिराजवळ. पालखी पोचली आहे. चला. जय जय मल्हार. जय जय मल्हार. येलकोट.
चला मित्रांनो, साईराम.
चला लाईनीमध्ये चला. साई बाबा की. खंडोबा मंदिरामध्ये पोचलो आहे फायनली आपण. इथं पालखीचे दर्शन होईल खंडोबा मंदिरात. आपण पण दर्शन घेऊया आणि त्यानंतर आपण पुढचा प्रवास. पालखी आली, हे बघा. जय.
जय मल्हार. पालखी आली आहे जवळच, पालखी पण दर्शनाचा घेईल. बाबांची मस्त मूर्ती आहे इथे.
येळकोट येळकोट आनंदाचा
जय मल्हार. जय
सद्गुरु साईनाथ महाराज की
जय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक
राजाधिराज योगीराज परब्रह्म
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की
जय. जय जय मल्हार. जय
की जय.
येळकोट
जय मल्हार.
आनंदाचा
येळकोट.
चला मंडळी, आपलं दर्शन झालं.
ठीक आहे, त्याच्यातून भंडारा लावून द्या सगळ्यांनी. मग काय दर्शन व्यवस्थित घ्यायचं त्याच्यात ठेवून द्या सगळ्यांनी. त्यांना काय द्यायचं.
दाद्या. चला, आलेलो आहे बाहेर दर्शन घेऊन. आता एकदम भारी दर्शन झालं खंडोबा महाराजांचं. ओम साईराम साईराम. तर मंडळी पालखी निघाली पुढच्या दिशेत जाऊ. हे बघा, बाबांच्या समाधी मंदिराकडे जाऊ. पालखी निघालेली आहे. पोचलो आहे मंदिराजवळ. बाबांचं दर्शन करून घ्या. हे बघा मंदिर, मंदिराचा कळस दिसायला लागला. आणि हे आपली पालखी.
जय जय जय. मंदिर दिसलं आपल्याला.
अरे उभा राहायला सांग ना जरा एक मिनिट.
वाव. चला, फायनल शिर्डीत पोचलोय, आता दर्शन घेऊया. तर काय मोबाईल अलाउड नाही आपला आतमध्ये. तर आता आपली पालखी इथे ठेवणार आणि पालखीचे जे जे काय आहे आपल्या बाबांचे पादुका, फोटो ते मंदिरात घेऊन जातील. त्यानंतर पाठोपाठ आपण पण जाऊया. तर दर्शन तुम्ही स्क्रीनवरच करून घ्या. हे बघा, चला पालखी ठेवतील आता इथंच. पालखी इथंच राहणार आहे. हे बघा, चला. ए, काय करायची, काय करायची, काय काय? लस्सी, लस्सी पिणार. आपल्या भाऊला मस्तपैकी आपल्या बाबांचा फोटो मंदिरात नेण्याचा एकदम योगायोग आलेला आहे. आणि ह्या भाऊंना पण, अजित भाऊंना. बाबांचा फोटो. चिंतामणी, पारायण आणि पादुका.
अरे आपल्या बरोबर आहे ते, आपल्या बरोबर देणार आहे.
चला चला चला, जाऊ देत. झालं आपलं आमचं दोघांचं आणि आम्ही आलो डायरेक्ट जेवायला. आहे बघा, महाप्रसाद करून घेतो. चला.